मित्रांनो, वृषभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. काही घटना घडणार आहेत वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात. कसा असेल हा महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. प्रिय वृषभ राशीच्या लोकांनो, सप्टेंबर महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यात तुम्ही तुमच्या जीवनात मोठ्या प्रमाणात बदल अनुभवणार आहात. जे काम गेल्या काही महिन्यांपासून अडकलेले होते किंवा अपेक्षित निकाल देत नव्हते ते आता यशस्वी पूर्ण पूर्ण होतील. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने असल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही ठरवलेले उद्दिष्ट साध्य करण्यात नक्कीच यशस्वी तुम्ही ठरणार आहात. या महिन्यात धनलाभाचे प्रबळ योग आहेत. जुने अडकलेले पैसे हातात येतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. मोठा व्यवहार किंवा नवीन प्रोजेक्टमधून तुम्हाला फायदा होईल. काहींना जमीन जुमल्याशी संबंधित फायदेशीर निर्णय घ्यावे लागतील. खर्च वाढण्याची शक्यता आहे, पण तो खर्च भविष्यातील प्रगतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना प्रगतीचा आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीची दखल घेतील. बढती, पगारवाढ किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. नोकरी शोधणाऱ्यांसाठीही शुभ काळ आहे. व्यवसायात नवे करार, नवीन संपर्क आणि दूरच्या ठिकाणाहून मिळालेल्या संधीमुळे प्रगती होईल. महिन्याच्या शेवटी मोठे यश तुमच्या हातात येण्याचे संकेत आहेत. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. घरात एखादे मंगल कार्य ठरू शकते. ज्याच्यात नात्यात दुरावा निर्माण झाला होता त्यांच्यासाठी हा काळ गैरसमज दूर करणारा ठरेल. प्रेमसंबंध असलेल्यांना नात्यात स्थिरता मिळेल. विवाहित दाम्पत्यासाठी नवे आनंदाचे क्षण येतील. विवाहयोग्य तरुण तरुणींना उत्तम स्थळ मिळण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यात आरोग्याबाबत विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. ताणतणावामुळे मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. थकवा, रक्तदाब किंवा पचन संस्थेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि योगाभ्यास याचा अवलंब केल्यास आरोग्यात सुधारणा नक्की होईल. प्रवास करताना विशेष दक्षता घेणं आवश्यक आहे. या महिन्यात तुमची श्रद्धा व आध्यात्मिकतेकडे अधिक तुमचा ओढ असेल. मंदिर दर्शन, पूजाविधी, जप तप यामध्ये तुम्हाला शांती मिळेल. काहींना देवदर्शनासाठी प्रवास करण्याची संधी सुद्धा मिळेल. या काळात केलेले दान, धर्म, पूजा पाठ तुमच्यासाठी अतिशय फलदायी ठरणार आहेत. वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सप्टेंबरमध्ये काही विशेष घटना सुद्धा घडू शकतात. आर्थिक स्थैर्य व नवे उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. करिअरमध्ये मोठी प्रगती निश्चित होईल. घरात मंगल कार्याचे वातावरण होऊ शकते. नातेसंबंधात स्थिरता येईल आणि आनंदाचे वातावरण राहील. आध्यात्मिक साधनेतून मानसिक शांतता मिळेल. एकूण पाहता वृषभ राशीसाठी सप्टेंबर महिना हा आर्थिक प्रगती, करिअरमधील यश, कौटुंबिक आनंद व मानसिक शांती देणारा महिना ठरेल. योग्य वेळ साधून घेतल्यास आणि संयम राखल्यास हा काळ तुमच्या जीवनातील महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.
हे होते वृषभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.